नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या रॉयल दूध उत्पादक यूट्यूब चॅनलवरती. तर आता बऱ्याच दिवस झाले मित्रांनो, आपण व्हिडिओ अपलोड केलेले नव्हते. मी स्वतः स्वखर्चाने खिशातले पैसे घालून बाजारामध्ये जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत होतो, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला काही प्रोत्साहन मिळत नव्हतं. परंतु बऱ्याचशा मित्रांनी कमेंट केल्या की भाऊ तुम्ही व्हिडिओ अपलोड करा, आम्हाला तुम्ही व्यवस्थित पद्धतीने गाई सांगत आहे, दाखवत आहे, असे म्हणल्यामुळे आपण पुन्हा आज आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मित्रांनो, जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्याकडची गाय आहे, गोठ्यावरची गाय आहे, 6 ते 7 महिन्याची गाभण आहे आणि अशा गायी खरेदी करण्यासाठी आपलं चॅनल महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्याला विनंती आहे की आता ह्या एका व्हिडिओमध्ये तरी आपल्याला निदानचे 200 ते 250 सबस्क्रायबर तरी मिळाले पाहिजे आणि हे व्हिडिओ सहज जास्त पसरलं पाहिजे. 60,000 रुपये गायची किंमत सांगतात मित्रांनो, कमी जादा किंमत होऊन जाईल, परंतु चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्यासाठी खूप मेहनतीनं हे व्हिडिओ तयार करत असतो, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल महत्त्वाचं आहे आणि दूध उत्पादक शेतकरी या नावाने आपलं हे चॅनल आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अनेक नवनवीन गायी, गायीवर होणारे उपचार वगैरे सर्व माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. धन्यवाद.